साईडला आहे. भारी वाटतं ना?
महाराज येईल मध्ये.
<laughs>
सावित्री नदी का?
ही सावित्री नदी बघा. हे योगेश, हाय कर, हाय कर. प्रदीप, मी आहे पण दाखवणार नाही आता, <laughs> नंतर दाखवतो. आपण आता चाललो आहे सौ गरम पाणी. <laughs> गरम पाणी झाले ना. इथून खाली पायाने पायवाटा इथून जायचं म्हटलं तर थोडं हळूहळू जावं लागेल आपल्याला. सावकाश जायचं आपल्याला, हळूहळू जाऊया. हे पाहू शकता कोकणातील भात शेती लावलेली आहे ती. आपण आता जो आले, आपण आता मेन रोड होता ना, तिथून आम्ही इकडे आतमध्ये आलो आहे. इथून आता आम्ही गरम पाण्याच्या इकडे झरे आहेत ना, तिकडे चाललो आहे. हे पाहू शकता आमच्याकडे असे घरे असे असतात कोकणामध्ये. इकडे बघू शकता, इकडे फळ झाडं लावलेले इकडे बगीचा वगैरे. हां, योग्य खूप पुढे पुढे चाललंय.
सूर्योदय झालेला इथून दिसतं ना, छान वाटतं इथून. तिकडे पाहू शकता काही माणसं इथे बघा शेतामध्ये काम करतायत. गरम पाण्याच्या झऱ्याजवळ आपण पाहू शकता. चल इकडे ये. हे आमचे सर्व गरम पाण्याचे झरे आहेत, पाहू शकता. कंटिन्यू तुला पाणी भेटणार 24 तास, उन्हाळा पावसाळी तुला कंटिन्यू गरम पाणी भेटणार. हे बघा, हे गरम पाणी झरे, हा एक आहे, हा इकडे दुसरा आणि हा तिसरा. आंघोळ करण्यासाठी हा इकडे आहे. हा पाहू शकता. हे असं आहे,
अरे गरम आहे राव. हं?
कंटिन्यू तुला गरम पाणी भेटणार.
बघितलं तू? हं? खालून येतच आहे पाणी.
हां,
खालून पाणी येते ते.
कसं वाटतंय? इकडे तुला 24 तास तुला कंटिन्यू गरम पाणी भेटणार.
हम्म.
कधीही या. सांगितलं. आणि आपण पाहू शकता या साईडला ना इकडे नदी आहे, नदीच्या शेजारीच बरोबर इकडे गरम पाण्याचे झरे आहेत. तुम्हाला दाखवतो नदी. इथे हे मस्जिद आहे, हे बघा पाहू शकता, छोटी दिसते नदी. इकडे नदी आहे आणि इकडे गरम पाणी झरे. हे बघा, आपण ही मस्जिद आहे. इकडे 10-12 इकडे घरं आहेत. एन्जॉय ना?
बरं झालं सकाळ सकाळ लवकर, त्याच्यामुळे लोक बोलत होते सकाळ सकाळ लवकर आहे.
हां,
हां.
कसं वाटतंय ते गरम पाणी झरे, कसं वाटतंय? हां, छान वाटतंय ना?
मस्त.
इकडे कंटिन्यू गरम पाणी असतं इकडे. हां, कधीही ये.
मोबाईल नाही का पाण्यात?
वरती बस नाही इथे. गायचं हे आता पाणी आलेलं ना, हे गायचं पाणी आलेलं ना, त्याच्यामुळे पाणी सोडलं ना आता. हे ना, हे एवढं खाली एवढं आहे.
साबण घे, साबण. हां, आतमध्ये जा ना, पोहू नको. हा, खाली डुबकी मार. हा, मार डुबकी. असे सर्व पाण्याचे गरम पाण्याचे झरे आहेत, सर्व गरम पाण्याचे झरे. इकडे माणसं खूप कंटिन्यू जातात. दिवाळीमध्ये इकडे पब्लिक भरपूर असते. आमचे योगेश सर इकडे बघा, इकडे बघा, डुबकी मारलेली आहे. आता इकडे बघा आणि हाय करा. हां हाय, आता डुबकी मारून हाय केलेलं आहे. भाऊ, आपलं नाव का भाऊ? तुमचं नाव काय? समीर. बघा, हे आमचे सर्व ग्रामस्थ मंडळ आहेत. हा, इकडे आंघोळ करायला आलेले आहेत. अर्धे ग्रामस्थ येऊन गेले तिथून आणि आम्ही आलेलो आहे त्याच्यानंतर.
आंघोळ करून झालेली आहे, आता चाललो घरी.
हां, तुम्ही पाहिलाच ना मगाशी आम्ही गरम पाण्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही आंघोळ केली गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये. आता आम्ही चाललो घरी. हे बघा, इकडे पाहू शकता किती छान प्रकारे इकडे आहे. इथे 3 कुंडे आहेत. हे जे आहे ना हे आंघोळ करण्यासाठी आहे. हे 12 बाय 15चं हे आहे. त्याच्यानंतर हे जे तुम्ही कुंडे पाहताय ना हे कपडे धुण्यासाठी आहे. आणि जे ते तुम्ही इकडे 3 नंबर जे पाहताय हे इकडे भांडी धुण्यासाठी. इकडे जे राहणारे रहिवासी लोक जे आहेत ना ते लोक काय करतात माहिती आहे काय, सकाळी उठले का इकडे डायरेक्ट येऊन आंघोळ करणार. इकडे इथून आंघोळ केल्याच्यानंतर काय कपडे वगैरे असणार ते धुतणार, त्याच्यानंतर भांडी वगैरे धुवून नंतर घरी जाऊ, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामाला. <clears throat> ह्याच्या शेजारी पण तुम्ही पाहू शकता इकडे आहे ना मस्जिद आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मस्जिद आहे. इथे तुम्ही जरी आला तर इथे कोणाला पियाला वगैरे इथे अलाउड नाही आहे. देवाचं स्थान असल्यामुळे इकडे आपल्याला आहे ना तुम्ही यायचं आहे, चांगल्या प्रकारे आंघोळ करायचे, काय असेल नाश्तावर ते खायचं आणि निघून जायचं. त्याच्यानंतर इकडे तुम्ही जे पाहता ना साईडला ती नदी आहे इकडे. आता मी जास्ती पुढे जात नाही आहे. तिकडे पाहू शकता ना, तिकडे नदी आहे इकडे या साईडला. आणि इकडे गरम पाण्याचे झरे <clears throat> हे नॅचरल आहे. तुम्ही जर कधी यायचं असेल तुम्ही तिकडे येऊ शकता. अतिशय सुंदर. आणि फक्त एवढंच की इथं यायला इकडे वाट थोडीशी जरा आपल्याला बांधाने जावं लागेल, शेताच्या बांधाने. आपण पाहू शकता हे अशा प्रकारे वाट आहे. हे बघा, आपण इकडे पाहू शकता हे घर वगैरे इकडे आहेत, खूप सुंदर आहेत. जुन्या पद्धतीचे घर आहेत सगळे इकडे पाहू शकता.
बघा काका इकडे राहतात. हे बघा, ही अशी वाट आहे जायचा. इथे आता पावसाळा असल्यामुळे हे असं आहे. तर तुम्ही जर इकडे दिवाळीमध्ये किंवा हिवाळ्याच्या नंतर तुम्ही कधी जरी आलात ना तर तुम्हाला इकडे हा रोड जरा चांगलाच मिळेल. इकडे तुम्हाला थोडं चिखल वगैरे जरा कमी मिळेल असं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप अतिशय सुंदर आहे आणि नॅचरल पद्धतीने तुम्हाला इकडे गरम पाणी भेटणार. हां, हे बघा, इकडे जरा थोडंसं चिखल आहे, तर जरा पाण्याचं पूर इथे येऊन गेलं ना, म्हणून इथे यायला थोडंसं जरा प्रॉब्लेम होते.
दिसत नाही यार, माती दिसतच नाही, खालीच जाते माती.
ही सौ ग्रामपंचायत आहे. इथल्या सरपंचाने इथे जास्त काही कुठल्या प्रकारे मला वाटत नाही काम केलं म्हणून इकडे तुम्हाला रोड पण मिळत नाही एक बघायला इकडे. हे बघा, खूप वर्ष झाले हे असंच आहे, परंतु या इथली ग्रामस्थांनी पण सुद्धा या ठिकाणी लक्ष दिले वाटत नाही इकडे, म्हणून ही अशी पायवाट अशी आहे. जर चांगल्या प्रकारे जर इथे लक्ष दिलं तर इथे माणसं खूप सारे इकडे माणसं येऊ शकतात इकडे आंघोळ करण्यासाठी.
पर्यटन स्थळ होऊ शकतं तिकडे.
असं पर्यटन स्थळ खूप छान प्रकारचं आहे, तेवढंच मेंटेन ठेवणं पण हे आपलं काम असतं. हे बघा, तुम्ही निसर्ग पाहू शकता, किती सुंदर वातावरण वाटतं बघा. हे आमचं सौ गाव आहे, इकडे पाहू शकता. हे बघा, हे काका आमचे इथे इकडे तिकडे चाललेत. काका कुठे चालत काका?
तिकडं फोटो काढता काय?
हो, आता तुमची व्हिडिओ काढतोय. <laughs> चालेल ना?
इकडनं जरा दगडी बिगडी टाका जरा.
हा, ते बघा, हे काय त्यांनी सरपंचांनी काय इकडे काम केलं तुम्ही सांगत नाही ना सरपंचांना. <laughs> हे बघा, आपण पाहू शकता किती सुंदर वातावरण इकडचं बघा. हे बघा, अतिशय सुंदर आहे. जर फिरायचं म्हटलं ना तर कोकणामध्येच यायचं. कोकणामध्ये खूप सारं पाहायला भेटेल तुम्हाला. साईडला.